स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील गहाळ झालेले, हरवलेले आणि चोरीला गेलेल्या मोबाईलचा तपास करून शहापूर पोलिसांनी सत्तावीस मोबाईल मूळ मालकांना परत दिले. तब्बल चार लाख बासष्ट हजार रुपयांचे हे मोबाईल असून ते परत मिळाल्यानं नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत होतं. शहर आणि परिसरात मोबाईल चोरीच्या घटना सातत्यानं वाढत होत्या. आठवडी बाजारात मोबाईल चोरीचं प्रमाण अधिक होतं. या संदर्भात शहापूर पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीच्या अनेक तक्रारीही दाखल झाल्या होत्या. अशा मोबाईल्सचा पोलिसांनी सी ई आय आर या पोर्टलच्या माध्यमातून शोध घेतला. त्यासाठी पोलीस कॉन्स्टेबल रोहित डावाळे आणि अभिजित तेलंग यांचं पथक तयार करून चोरीला गेलेल्या मोबाईलचा शोध घेण्यात येत होता. यामध्ये सायबर पोलीस ठाणेकडील police head constable Amar Vasudev यांच्या सहकार्यानं महिन्याभरात चार लाख बासष्ट हजार रुपयांचे सत्तावीस मोबाईल महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातून शोधून ताब्यात घेण्यात आले. या सर्व मोबाईलची कागदोपत्री खात्री करून घेत पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते मूळ मालकांना मोबाईल परत देण्यात आले. ज्या नागरिकांचे मोबाईल गहाळ अथवा चोरीला गेलेले आहेत त्यांनी तात्काळ सी ई आय आर या पोर्टलवर माहिती भरावी असं आवाहन पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांनी केलंय.